मराठी चित्रपटांच्या यादीत Jhimma 2 या चित्रपटाची विशेष चर्चा सुरू आहे. 7 महिला आणि एका पुरुषाभोवती फिरणाऱ्या या कथानकाने सोशल मीडियावर चांगलाच धुमाकूळ घातला आहे. hemant dhome याने हा चित्रपट दिग्दर्शित केला असून या चित्रपटाची निर्मिती Kshitee Jogने केली आहे. क्षिती सोशल मीडियावरही तितकीच सक्रिय असते. क्षितीची आई म्हणजेच अभिनेत्री उज्ज्वला जोगही त्यांच्या अभिनयामुळे नेहमीच चर्चेत असतात. क्षिती आणि उज्ज्वला यांचं नातं मैत्रिणीसारखं असल्याचं त्यांच्या फोटोजवरून पाहायला मिळतं. आज उज्ज्वला यांचा वाढदिवस आहे आणि यानिमित्त क्षितीने सोशल मीडियावर खास व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओमध्ये उज्ज्वला यांचे गोड फोटो पाहायला मिळत आहेत. या सुंदर व्हिडिओला live life queen size, happy birthday आई असं कॅप्शन दिलं आहे. तर या व्हिडिओला चाहत्यांनी व कलाकारांनी लाईक व कमेंट करत वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. पण या कमेंटमध्ये एका कमेंटने साऱ्यांचं लक्ष वेधून घेतलं आहे. सासू माझी ढासूला प्रकट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा अशी हटके कमेंट हेमंतने केली आहे. तर नम्रता संभेरावने हॅपी बर्थडे लाली मावशी, अभिज्ञा भावेने सखूचा बर्थडे अशी कमेंट केली आहे. उज्ज्वला या आजही तितक्या जोमाने सिनेसृष्टीत काम करत आहेत. त्यांच्या कामाबद्दल बोलायचं झाल्यास त्यांनी अनेक चित्रपट, मालिका व नाटकांमध्ये विविध भूमिका साकारत प्रेक्षकांच्या मनावर राज्य केलं. तू तेव्हा तशी या मालिकेतील त्यांच्या भूमिकेला प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं. सध्या बातें कुछ अनकहीसी या हिंदी मालिकेत त्या काम करत आहेत.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.